झालेला.
सस्ते पैलवानाला नामदेवराव तोंडे पाटील यांच्याकडून एक हजार रुपयाचा इनाम या ठिकाणी रोख देण्यात येतोय.
सरपेश कोटे यांच्याकडून सुद्धा शंभर रुपयाचा बक्षीस. अँकल
यात्रा कमिटी विनंती करते, एवढ्या मोठ्या संख्येने तुम्ही उपस्थित राहून अतिशय शांततेने या ठिकाणी मैदान पाहता. आपलं यात्रा कमिटीच्या वतीने सर्व प्रेक्षकांचं, पाहुण्यांचं, ग्रामस्थांचं मनापासून स्वागत, मनापासून कौतुक.
आत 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 घ्या, आत घ्या भाऊ, आत घ्या, आत आत घ्या पैलवान. मोठं मैदान आहे आणि दोघांचाही सन्मान केला जातोय मानाचा फेटा बांधून.
नामदेवराव तोंडे पाटील यांच्या वतीने विजयी पैलवानांना हजार रुपये आणि पराजित झालेल्या पैलवानांना पाचशे रुपये हा इनाम.
राहू पिंपळगावचा पैलवान आहे, वजन अवघं एकशे वीस किलो असं, एकशे पंचवीस किलो. हात जोडून अभिवादन करतोय सगळ्यांना. तुम्ही आशीर्वाद द्या महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेसाठी. बोला तात्या, बोला.
दौंड विभागाचे डीवायएसपी अतिशय दक्ष अधिकारी म्हणून त्यांची या राज्यामध्ये ख्याती असणारे धडत साहेब या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. आदरणीय माननीय धडत साहेबांचं Patas यात्रा कमिटीच्या वतीनं सर्व उपस्थिती उपस्थित ग्रामस्थांच्या वतीनं हार्दिक असं हार्दिक स्वागत करतो. धडत साहेबांना विनंती करतो की आपण Patas ग्रामस्थांच्या वतीनं मानाचा फेटा स्वीकारावा आणि मैदानामध्ये एक राऊंड मारावा.
मनोहर यादव पैलवान युपी यांच्याकडून शंभर रुपयाचा बक्षीस इथं आलेला. कर्तव्य दक्ष पोलीस अधिकारी उपस्थित झालेले आहेत मैदानाला. महाराष्ट्र पोलीस मर्दुमकीचा प्रतीक आणि पुरुषार्थाचा प्रतीक म्हणजे कुस्ती, आणि मर्दुमकीचा प्रतीक आणि पुरुषार्थाचा प्रतीक म्हणजे पोलीस खातं. आज वेळात वेळ काढून साहेबांनी मैदानाला हजेरी लावलेली. मगाशी शेख साहेब येऊन गेलेले, आता त्यांचे सहकारी मित्रही मैदानाला हजर झालेले. त्यांचा Patas यात्रा कमिटीच्या वतीनं मानाचा फेटा बांधून सन्मान केला जातोय. तात्या बोला.
या मैदानामध्ये Patas यात्रा कमिटीच्या वतीनं चांगलं मैदान भरवलं जातं म्हणून या परिसरामधले, तालुक्यामधले, तालुक्याच्या बाहेरचे काही बरेच मान्यवर या ठिकाणी येऊन कुस्ती मैदान पाहतात. आम्ही यात्रा कमिटीच्या वतीनं, Patas ग्रामस्थांच्या वतीनं दिलगिरी व्यक्त करतो की आपला या ठिकाणी नामोल्लेख करता आला नाही, कारण मैदान चांगलं होण्यासाठी त्या ठिकाणी वेळ जातो, त्यामुळे आपला नामोल्लेख झाला नाही तरी आपल्या सर्व मान्यवरांचं मी मनापासून दिलगिरी ग्रामस्थांच्या वतीने व्यक्त करतो.
या ठिकाणी मैदानामध्ये दौंड विभागाचे विभागीय अधिकारी डीवायएसपी अतिशय कर्तव्य दक्ष म्हणून राज्यामध्ये त्यांचा नावलौकिक आहे, असे धडस साहेब यांचं या ठिकाणी पाटस ग्रामस्थांच्या वतीने स्वागत झाले. या ठिकाणी दोन नंबरची कुस्ती धडस साहेबांच्या हस्ते आणि अरुणांना आणि सोपानांना मोहिते या पंचांच्या साक्षीने या ठिकाणी लावली जाते.
धडस साहेब आखाड्यावर आलेले, मानाच्या फेट्यात सुंदर शोभा झालेले, त्यांच्या हस्ते कुस्तीला सुरुवात होते. हो, ते चांगले पैलवान असं समजतात. एकेकाचे लढाऊ पैलवान धडस साहेब आणि या मातीनं त्यांना जन्माची भाकरी दिलेली. असे अनेक पैलवान आहेत, पोलीस खात्यात आहेत, तुम्हाला सगळ्यांना माहिती. जरा बसून घ्या सगळे, खाली बसा. फोटोग्राफर मामा फिरताना जरा. दोन नंबरची कुस्ती बघा. आणि इकडं कालीचरण पायावर लाप लावून कब्जा घेतलेला आहे त्या श्रीमंत भोसलेचा. तिकडं कुस्ती चालू झाली आणि किस्सा मारला, पोकळ किस्सा म्हणतात त्या नावाला. कालीचरण सोलंकर अनेक पुरस्कार.